नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणारी गोधनी रेल्वे नगर पंचायत सध्या निवडणुकीच्या मैदानात रूपांतरित होताना दिसते. या नगरपंचायतीत भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत अपेक्षित आहे. अशा परिस्थितीत STAR INDIA NEWS 19ने गोधनी रेल्वे नगर पंचायतीला भेट दिली. इथे भाजपच्या वतीनं प्रभाग क्रमांक 3 मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणारे तरुण उमेदवार मंगेश मारोती पाटील यांनी जनतेशी संपर्क साधून जोरदार प्रचार केला आणि त्यांना जनतेचा प्रचंड पाठिंबा मिळाल्याचे दिसून आले. आमच्या प्रतिनिधीनं काही मुद्द्यांवर मंगेश पाटील यांच्याशी संवाद साधला. पहा हा खास रिपोर्ट.
मंगेश भाऊ, आपण नगरपंचायत गोधनी रेल्वे इथून प्रभाग क्रमांक 3 मध्ये उमेदवारी अर्ज भरलेला आहे. काय नेमके मुद्दे घेऊन आपण या चुनावी मैदानात उतरले आहात?
माझा मुद्दा एक आहे की लोकांची समाजसेवा, त्याच्यानंतर लोकांच्या ज्या छोट्या अडचणी आहे, रस्ते, नाल्या, इथे सतत 15 वर्षापासून काँग्रेसच्या उमेदवार निवडून येत आहे, पण पाहिजे त्या सुविधा त्यांनी इथे दिलेल्या नाही. लोक त्यांच्यापासून त्रस्त आहे. त्यामुळे मला त्यांच्या सेवा करण्याच्या लोकांनी एक मोका द्यावा आणि मी ते दिलेल्या मोकाच्या एक सुवर्ण संधी म्हणून त्यांची सेवा करायची माझी खूप इच्छा आहे.
कोणकोणत्या मुख्य समस्या आपल्या प्रभागात आपल्याला दिसून येतात?
इथे समस्या म्हणजे रस्ते, नाल्या, गटर लाईन नाही आहे. आता नगरपंचायतहून 3 वर्ष होत आहे, 2.5-3 वर्ष, तरी पण लोकांपर्यंत त्या सुविधा अजूनपर्यंत पोहोचलेल्या नाही. त्या सुविधा आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवू.
जिंकून आल्यावर काय असे नेमके कामं आहेत जे आपल्याला पूर्ण करायचे आहेत?
जिंकून आल्यावर आपल्याला लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे, पंतप्रधान narendramodi आवास योजना, ज्या गोरगरीब लोक आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचवून, त्यानंतर लोकांच्या समस्या अशा आहे की आमच्या घराकडे कुठे नाली नाही आहे, कुठे रोड नाही आहे, तर नळामध्ये पाणी नाही आहे, अशा खूप सुविधा आहेत ज्या, कारण की आमचा हा जो वार्ड आहे हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे आणि इथे ज्या गरजा भेटत आहे लोकांना त्या पूर्णपणे आतापर्यंत प्रशासक किंवा इथले जे प्रतिनिधी ज्यांनी केलं त्यांनी अजूनपर्यंत त्यांच्यावर काही
नगरपंचायत क्षेत्र आहे, हिंगणा विधानसभाला येतो. समीर भाऊ इथले आमदार आहेत. काय असे कार्य त्यांनी आतापर्यंत इथे केले आणि काय त्यांचा संकल्प आहे समोर?
समीर भाऊ मेघे इथले आमदार आहेत. त्यांनी मागील 2 वर्षापासून इथे स्वतःच्या फंडातून खूप मोठे काम केले. रस्ते आता मागील 2-3 महिन्यामध्ये 10 कोटी रुपयाच्या रस्ता त्यांनी सँक्शन केला. मेन भीमनगर ते रेल्वे स्टेशन रोड हा 4.5 कोटी रुपयाचा रस्ता त्यांनी आपल्या फंडातून सँक्शन केलेला आहे. त्या माध्यमातून आम्ही लोकांच्या गरजा ज्या आहे त्या पूर्ण करत आहे. तरी पण आतील जे रस्ते आहे तो फंड आपल्याला अपुरा पुरते आणि प्रशासन इकडे लक्ष देत नाही आहे. आणि इथला जो अगोदरचा जो प्रतिनिधी होता त्यांनी पण हा वार्डावर काही लक्ष दिलेलं नाही. पाहिजे त्या प्रमाणात लोकांबरोबर संपर्क नाही आणि त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या नाही आहे. कुठे पाणीची समस्या आहे तर कुठे नाली, कुठे रस्ते, रोडनं पाणी वाहते, चेंबर भरलेले आहे, पण कुठेही प्रशासकचं लक्ष नाही आहे.
आपल्या प्रभागामध्ये असलेल्या ज्या महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी काय महिला सशक्तीकरण किंवा काय महिला स्वयंरोजगाराविषयी आपले पाऊल असणार?
महिला सशक्तीकरण, इथल्या ज्या महिला आहे त्यांना बचत गटाच्या मार्फातून आपण निवडून आल्यावर त्यांच्यासाठी बचत गटाच्या मार्फतून आपण एक रोजगार निर्मित करून आणि त्यांना रोजगार देण्याचे आपण कटिबद्ध राहू. लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रामध्ये लागू आहे ते अगोदरच लाडकी बहीण योजना लोकांपर्यंत म्हणजे बहिणीपर्यंत पोहोचत आहे. त्या माध्यमातून त्यांना थोडा भार कमी झालेला आहे आणि आमच्या पक्षातर्फे अजून खूप अशा सुविधा त्यांना दिल्या आहे की गॅस आहे पंतप्रधान योजनेमार्फत, त्या आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलेल्या आहे. आणि अजून खूप साऱ्या अशा आहे की त्यांना म्हणजे रोजगारासाठी किंवा व्यवसायासाठी मुख्यमंत्री याच्यातून जो निधी येते तो पण आम्ही लोनद्वारे त्यांना हे करून आणि त्याच्यानंतर अशा खूपशा गोष्टी आहे की आम्ही महिलांच्या विकासासाठी आम्ही प्रभागामध्ये जाऊन त्यांच्याबरोबर संपर्क साधून की कोणत्या गोष्टीची त्यांना अडचण आहे. समीर भाऊ यांच्या माध्यमातून आणि पंतप्रधान narendramodi जल जीवन तर्फे आमच्या गावामध्ये जो पाण्याचा प्रश्न होता त्या प्रश्नाच्या म्हणजे जल जीवन मार्फतातून 2 कोटी 2.5 कोटीच्या जे स्कीम आहे ते समीर भाऊच्या माध्यमातून गोधनीला मिळालेली आहे. त्यामुळे आता इथल्या रहिवासियांना पाण्याचा प्रश्न सुटेल आणि ते आता म्हणजे 2-3 महिन्यामध्ये ते योजना चालू होणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्राची जनता आपल्याला बघत आहे. गोधनीच्या जनतेला आपण काय आव्हान करणार?
गोधनीच्या जनतेला मी एवढेच आवाहन करीन की आपण भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून दिले पाहिजे आणि मग विकास काय असतो हे भारतीय जनता पक्षाचे जे सर्व उमेदवार आहे हे तुम्हाला दाखवून देईल. मी सर्व गोधनीवासियांना अशी विनंती करतो की भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना येणाऱ्या 2 तारखेला आपण प्रचंड बहुमताने विजयी करा आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने आपण विजयी करा.